33 सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला. ज्या 33 मध्ये 11 गाड्या आहेत, एक सुपर डुपर प्रेक्षकांच्या आत गेला. बाकीच्या गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. 8 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता?
बघा किती गाड्या फॉल झाल्या, किती गाड्या सरळ पळतात.
33वा गट विजेता पड्याल व्हाईट व्हाईटचा साज आहे. शेवटच्या क्षणाला तिघांच्या आत लढत चालू आहे. आड्याल चौघावर चिटकला, परंतु पड्याल दोघांच्या आत लढतीमध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. किती आहे दोघं ठरवा. हा गड क्रमांक 33 चा निकाल. गड क्रमांक 33 चा निकाल तास क्रमांक 8 मधून पलीगाडी नोसिया प्रसन्न फौजी ग्रुप शंभू प्रेमी सूर्याची वाडी यांचा सोन्या आणि शंभू.